जय श्रीराम, स्वामी ओम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ अगदी छान पाहता, शेवटपर्यंत ऐकता, याकरिता मी तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. अशीच तुमची साथ राहू दे. चलो, आज आपण पाहणार आहोत, काल मी जी एनर्जी पाहिली होती तर बऱ्यापैकी म्हणजे मला खूप असे निगेटिव्ह एक वेव्ज येत होते, त्याचं प्रिडिक्शन पण करताना, पाहताना पण. तर थोडंसं आज पुन्हा मी हे बघण्याचा प्रयत्न करणार आहे की अशी कोणती निगेटिव्ह एनर्जी आहे की त्याचा परिणाम ऑल ओव्हर म्हणजे तुमच्या एकूणातच व्यक्तिमत्व म्हणा किंवा स्वभावावर, बोलण्यावर आणि विशेषतः तुमच्या कामावर त्याचा प्रभाव पडतोय. अशा कोणत्या व्यक्ती आहेत, थोडंसं एक फसवणूक, खोटेपणा म्हणजे तुमच्या बाबतीत झालेला दिसतोय आणि जवळच्याच व्यक्तीने जर आपल्याला फसवलं असेल, काही खोटेपणा झाला असेल तर त्याचा प्रचंड मानसिक त्रास होतो. अशी एनर्जी मला काल दिसत होती. आज पुन्हा ते पाहण्याचा प्रयत्न करते की अशा कोणत्या व्यक्तींकडून तुम्हाला त्रास होताना दिसतो. तुमची स्वतःची जवळची व्यक्ती आहे ती. पाहूया. ज्यांना असं वाटत असेल की ही एनर्जी, ही ऊर्जा माझ्यासाठी आहे, त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना वाटतंय की नाही, ही एनर्जी माझ्यासाठी नाही, त्यांनी तो दुसऱ्यांसाठी सोडून द्या. सद्गुरू स्वामी, कोणत्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होताना दिसतोय? अशा कोणत्या व्यक्ती आहेत, कोणत्या ऊर्जा आहेत की ज्यांच्यामुळे तुम्हाला त्रास होताना दिसतोय? तर थोडं त्या बाबतीत मला पाहायचंय. रोज कार्ड असे हातात घेतले की पटापट येतात, आज वेळ लागला जरा. सेवन ऑफ सोर्ड्स he energy काल पण होती, आज पण कंटिन्यू राहिली आहे. एस ऑफ वॉन्ड्स, ठीक आहे. सकारात्मक राहायला सांगते मी तुम्हाला. आज असं होऊ देत की काहीच निगेटिव्ह एनर्जी अजिबातच नको निघू दे. The Magician, Six of Wands, Nine of Cups, Page of Pentacles. वा, आजची एनर्जी छान येताना दिसते. असं म्हटलं की म्हणजे अजून तोंडातलं वाक्य संपतंय माझ्या. नाईन ऑफ सोर्ड्सची एनर्जी, ओके, ठीक आहे. Three of Cups, Ten of Cups.
लास्ट शफल घेते. दी हाय प्रिस्टेस आणि थ्री ऑफ सोर्स. He energy फ्रेंडची आजही कंटिन्यू होती आहे. एट ऑफ वॉन्ड्स. ओशोचा डेक आहे, त्यांनी पण थोडं क्लेरिफाय करते मी. जी एनर्जी आलेली आहे दुसऱ्या डेकने पण थोडंसं क्लेरिफाय करते. पण बऱ्यापैकी आज छान एनर्जी आहे. थोडी एनर्जी आहे की कालची सेम एनर्जी आज कंटिन्यू राहिलेली आहे. काल मी असं सांगितलं होतं ती एक 7 दिवसांची, म्हणजे तो एक कालावधी आपण काढला होता काल, ती एनर्जी तशी दिसते. सेम रिपीट अँड रिपीट आपोआप येतात बरं का हे कार्ड आहेत ना. टोटॅलिटी जी एनर्जी काल दाखवली होती फ्लोरिंग सेम आहे, सायलेन्स. बरं, पाहूयात आपण इंटेन्सिटी. मंगळाची energy, clinging to the past. जिथे सायलेन्स आहे तिथं तर तो असणारच आहे. एक्झिस्टन्स, इनर व्हॉइस हे तर खूप जास्त महत्त्वाचं असतं. सेलिब्रेशन, थर्ड पार्टी म्हणा किंवा काय, सिन्झोफेर्निया आणि slowing down. Yes, repeat and repeat energy, abundance तो पण हा ठीक आहे. पूर्ण क्लिअर करते. आज थोडंसं क्लिअरली येत आहे. पाहूयात आपण सुरुवातीपासूनची एनर्जी घेते. जसं मी सांगितलं कालची काय एनर्जी पुन्हा आज रिपीट झालेली आहे की तुमच्या फ्रेंड सर्कलबरोबर जे काही काल पण मी त्या एनर्जीमध्ये सांगितलं होतं, जे तुमची जवळची व्यक्ती आहे किंवा अशी मैत्री, अशी मैत्रीण किंवा मित्र की बालपणापासूनचे आहोत, खूप वर्षापासूनचे आहोत, कॉलेजपासूनचे आहोत, शाळेपासूनचे मित्र आहोत, पण ठीक आहे, म्हणजे या मित्रांपैकी या मैत्रिणींपैकी किंवा एकच अशी मैत्री आहे की तिचं रूपांतर थोडंसं अजून एक पाऊल पुढे ते नातं गेलेलं आहे, असं काही घडलेलं आहे. आणि मग ते एकत्र घालवलेले दिवस, त्यावेळेस केलेली मौज मजा, फिरणं हिंडणं फिरणं, तर या गोष्टींमध्ये काय झालेलं आहे, त्यावेळेस भरपूर तुम्ही त्याला एफर्ट्स दिलेले आहेत. एफर्ट्स म्हणजे कसे की त्या व्यक्तीला तुम्ही प्राधान्य दिलं, त्या व्यक्तीला काय हवं नको, तिच्या आवडीनिवडी, तिला वेळ देणं, तिच्याबरोबर वेळ घालवणं, छान एन्जॉय करणं, हसणं फिरणं, बाहेर जास्त एन्जॉय करताना दिसताय, पार्ट्या करताना दिसताय, म्हणजे खाणं पिणं ऑल ओव्हरच. आणि विशेष म्हणजे दोन्ही डेकमधून तशी एनर्जी आलेली आहे. असं नाही एकच मित्रमैत्रीण, तर काही जणांचं असं झालेलं आहे की मित्र सर्कल आहे त्यांच्याबरोबर बराच वेळ घालवताना दिसतोय. तर आज एखाद्या वेळेस त्या गोष्टींचा खूप पस्तावा होतोय, तिथूनच किंवा त्याच व्यक्तींकडून, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही तुमच्या फॅमिलीला वेळ दिला नाही, खूप सुंदर फॅमिली दाखवती आहे, पण थोडंसं कुटुंबाकडे दुर्लक्ष करून त्या एका व्यक्तीला किंवा मित्र सर्कल म्हणा किंवा पर्टिक्युलरली एकाच व्यक्तीला खूप प्राधान्य दिलं गेलं, खूप वेळ दिला गेला, खूप खर्च केला गेला आणि त्याच व्यक्तीकडून काहीतरी तुम्हाला दगाफटका, कुठली तरी गोष्ट अशी घडलेली आहे तुमच्या बाबतीत की त्यामुळे तुम्ही अतिशय हर्ट झालेला आहात. अशी गोष्ट घडलेली आहे. आज तुम्हाला याचा खूप सारा पस्तावा होतोय, कारण का मानसिक, शारीरिक आणि आर्थिकसुद्धा तिथे लॉस झालेला दिसतोय. लॉस म्हणजे नुकसान. तिथे तुम्ही पूर्ण एफर्ट्स दिलेले आहेत, म्हणजे तुमचा वेळ दिला आहे, तुम्ही स्वतः तिथे उपस्थित आणि तुम्ही त्या व्यक्तींवर पैसेसुद्धा खर्च केलेले आहेत. या गोष्टींचा तुम्हाला अतिशय पस्तावा होताना दिसतोय. या गोष्टी म्हणजे तो भूतकाळ आहे, तो घडून गेलेला आहे, पण त्या भूतकाळामध्ये तुम्ही खूप नाराज झालेले दिसताय. तर एक गोष्ट आहे की तुम्हाला या भूतकाळामधून कुठलाही तो भूतकाळ असो, वाईट, पॉझिटिव्ह तर नाही, सकारात्मक भूतकाळ हमेशा आपल्या हमेशा नाही, कायम आपल्याबरोबर तो असावा, सकारात्मक ऊर्जा वाढत जाते. पण जो निगेटिव्ह आहे, नकारात्मक आहे, एखादी गोष्ट घडून गेलेली आहे त्या व्यक्तीकडून, it's okay, थोडंसं इग्नोर करा. आता याच्यामध्ये दोन व्यक्तिमत्व अशी दिसत आहेत, दोन तीन व्यक्तिमत्व. काही व्यक्तिमत्व अशी आहेत ना की कदाचित त्यांनी ते स्वीकारलं आहे, म्हणजे माहिती झालं आहे की नाही इथे आपलं नुकसान आहे, तर त्याच्यातून बाहेर पडल्या, काहीतरी निर्णय घेताना दिसत आहेत किंवा गोंधळ होतोय, काय करू, म्हणजे त्या व्यक्तीपासून लांब राहून तेही दुःख आहे किंवा त्या मित्र सर्कलपासून लांब राहून तेही दुःख आहे, तेही सहन होत नाही आहे आणि जर त्याच्यामध्ये राहिलं तर अजून नुकसान आहे, त्या आठवणी जात नाही आहेत, अशी काहीतरी द्विधा मनस्थिती दिसते. तर नाही, तुम्हाला या मनस्थितीमध्ये राहायचं नाही आहे. मेडिटेशनचे 2-3 कार्ड्स आहेत.
दुसरं एक व्यक्तिमत्व असं दिसतंय की खूप स्ट्रॉंगली तिथे मंगळाची एनर्जी दिसते. मंगळ अतिशय स्ट्रॉंग आहे त्या व्यक्तींचा. मंगळ स्ट्रॉंग म्हणजे तो निर्णय क्षमता ती कशी आहे. काही जणांच्या लक्षात आले नाही आपण हे बरोबर नाही करत आहे, या चुकीच्या गोष्टी आहेत, आपल्या परिवाराला सोडून आपण नको त्या व्यक्तीला आपण प्राधान्य देतोय, तिथे फक्त आपलं नुकसान होतंय, तिथे आपल्या नावाची बदनामी होतीये. जे हातात आहे म्हणजे ज्या काही गोष्टी आहेत की व्यवसायामध्ये पण किंवा नोकरीमध्ये एक पद आहे, प्रतिष्ठा आहे, ते कुठेतरी हातातून निसटून चालल्याची एक भावना आहे, त्याची जाणीव झालेली आहे. तर या व्यक्तींनी असा क्विकली निर्णय घेतला की नाही, मला ह्याच्यातून बाहेर पडायचे, अजून ही एनर्जी मला कंटिन्यू करायची नाही आहे, तर त्या स्पीडनी ते बाहेर पडलेले आहेत. ॲक्च्युअली ते बाहेर पडलेले आहेत. हां, त्याचा त्यांना त्रास होतो आहे, अजूनही तो भूतकाळ आहे, अजूनही त्या भूतकाळाचा म्हणजे तो भूतकाळ आठवतोय, अजून ते घालवलेले दिवस म्हणजे ती मौज मजा साहजिकच आहे. जर मनापासून तुम्ही ते केलेलं असेल तर त्याचा त्रास होणं स्वाभाविक आहे, पण तुम्ही बाहेर पडताना दिसताय आणि मी म्हणेल की हा खूप चांगला निर्णय आहे. जर तुमच्या छान सुखी कुटुंबामध्ये, परिवारामध्ये, असं नाही म्हणत आहे की मी फक्त नवरा बायको, ऑल ओव्हरच कुटुंब असतं, पण जास्त करून पूर्ण कुटुंबाची एनर्जी अशी दिसते, नवरा बायको दिसत आहेत, मुलं दिसत आहेत छान, की त्याची जाणीव झालेली आहे तुम्हाला. तर ठीक आहे, मेडिटेशन, याच्यावर मेडिटेशनचं पण खूप छान हे दाखवतं आहे, त्याचा प्रभाव तुमच्यावर पडलेला दाखवतो आहे. मेडिटेशनमुळे थोडंसं मन शांत होईल तुमचं. ज्या गोष्टीची तुम्हाला आवड आहे अशा गोष्टीकडे जास्त लक्ष द्या. नवीन संधी काही व्यवसायाच्या येताना दिसत आहेत, हे मी कालही सांगितलं होतं. व्यवसायाच्या बाबतीत आहेत नवीन, म्हणजे आहे तो व्यवसाय, एक तर तुम्ही त्याच्यामध्ये काही नवीन चेंजेस करण्याचा विचार करताय किंवा नवीन काम आणि नवीन संधी याच्याच म्हणजे पूर्ण नवीन, पूर्णतः बदल त्याच्यामध्ये, व्यवसाय असू दे, नोकरी असू दे, त्याच्या संधी तुमच्यासमोर येत आहेत. काहींना आहे त्या नोकरीमध्ये, आहे त्या व्यवसायामध्ये त्यांची बढती होती आहे, पण तिथेही काय झालं माहिती का, की जिथे तुम्ही हर्ट झालाय, एखादी गोष्ट तुमच्या मनाला खूप लागलेली आहे, आत्ता आजही तुमची ती एनर्जी कंटिन्यू दाखवतीये ना, की जे चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहेत, ज्या चांगल्या संधी तुमच्या आयुष्यात येत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जे आत्ता लग्नासाठी विचार करत असतील, जोडीदारासाठी विचार करत असतील, तर एक तुमचा जोडीदार असा दाखवतोय, ठीक आहे त्यांच्याकडे पैसा नाही, श्रीमंती नाही आहे, पण त्यांची नावलौकिकता छान आहे, बाकीचं ऑल ओव्हर त्यांचं वर्तन छान आहे. आणि ती व्यक्ती अशी आहे की ज्यावेळेस ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात येईल तर एक प्रकारचा विकास तुम्हाला झालेला जाणवेल, सर्वांगीण विकास.
म्हणजे सधनता, पैसा पण तुम्हाला मिळतोय, तुमचं काम नोकरी ती पण चांगली चाललेली दिसते, कुटुंबात घरातलं वातावरण पण पूर्ण छान झालेलं दिसतंय, असं व्यक्तिमत्व तुमच्या आयुष्यात येते. मला असं वाटतंय की तुम्ही तुमच्या पास्टमधून जो तुमच्यासाठी चांगला नाही, जो तुमच्यासाठी योग्य नाही, तुमचं नुकसान करणारा तो पास्ट आहे, त्यातून तुम्ही बाहेर पडलं पाहिजे. आणि तुमची फॅमिली आहे, कदाचित असंही असू शकतं की तुमचीच बायको, एक स्त्री व्यक्तिमत्व असं आहे की तिचं तुमच्याबरोबर असणं, तुम्हाला साथ देणं हे तुमच्या व्यवसायाच्या कामाच्या दृष्टीने पण चांगलं आहे, तुमचं कुटुंबात पण सुख आहे आणि ऑल ओव्हरच तुमची चांगली प्रोग्रेस होताना दिसते. त्याच्यामुळे या गोष्टीवर नक्कीच विचार करा. हो, आज नक्की विचार करायला सांगेल, मी कालही सांगितलं होतं, पण आज ती एनर्जी पुन्हा जर येत असेल तर नक्कीच विचार करायला पाहिजे. पास्ट पूर्ण सोडून द्या, पूर्ण सोडून द्यायला हवा तुम्ही पास्ट. खूप छान एक विजयाची एनर्जी. ज्या लोकांनी मी आत्ता सांगितलं मंगळ स्ट्रॉंग आहे की निर्णय क्षमता त्यांची तीव्र आहे, ज्यांनी असे निर्णय केले त्यांना माहिती की मला म्हणजे काय ध्येय आहे, मला काय काम करायचं आहे, मला काय साध्य करायचं आहे, तर त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे ना ते पुढे त्यांच्या बाबतीत यश आलेलं दिसतंय. ते यश खेचून आणण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे. कसं आहे, प्रत्येक गोष्टीवर मात करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे. तुम्ही जे काही काम व्यवसाय करत असाल, तुमचं पर्सनल आयुष्यामध्ये पण म्हणा, तुमचं ज्ञान तुमच्याकडे भरपूर आहे, तुम्हाला अनुभव आहे, त्याचा तुम्ही फायदा करून घ्यायला हवा. काही लोक ते करताना दिसत आहेत, त्याच्यामुळे त्याच्या ध्येय, जे काही तुमचं ध्येय आहे त्याच्यामुळे तुम्हाला यश मिळालेलं दिसतंय. खूप सारं अभिनंदन. म्हणजे ज्या व्यक्ती खरंच कौतुक आहे, एवढ्या गोष्टीमधून निगेटिव्हिटीमधून जर तुम्ही बाहेर पडत असाल आणि जर यश संपादन करत असाल तर ही खूप मोठी गोष्ट आहे. भले की असं होऊ दे की थोडी हळूहळू प्रोग्रेस होते, पाहिजे तसं एकदम नाही मिळत आहे, पण मी कालसुद्धा सांगितलं होतं ती होतीये, तुमची प्रोग्रेस होतीये, तुम्ही पुढे जाताय, ही खूप मोठी गोष्ट आहे. संधी नक्कीच या आठवड्यामध्ये फक्त तुम्हाला पुनर्विचार का करावा लागणार आहे? भूतकाळामध्ये काही गोष्टी आहेत, भूतकाळामध्ये तुमचं आर्थिक नुकसान झालेलं दिसतंय. आत्ता म्हणजे तुमची स्थिती अशी आहे ना की एक आपण म्हणतो ना की आज माझ्याकडे पैशाचा बॅलन्स नाही आहे किंवा बँक बॅलन्स माझ्याकडे आत्ता नाही आहे, पण अनुभवांची शिदोरी, जे काही अनुभव आलेत ना त्यांनी मी खूप श्रीमंत आहे. प्रत्येक बाबतीत किंवा प्रत्येक नात्यामध्ये म्हणा, प्रत्येक व्यक्तीमध्ये म्हणा, मला हर तऱ्हेने अनुभव आलेले आहेत. आणि त्या अनुभवामध्ये हो दुखावले गेले, सगळं सगळं झालं आहे, मानसिक त्रास झाला आहे, पण ती एक अनुभवांची शिदोरी जी जवळ आहे तुमच्या आत्ता.
कामाच्या बाबतीतली पण असेल, पण ऑल ओव्हरच सगळी, आपण ज्याला म्हणतो की व्यवहारिक ज्ञान, नात्यांमधलं ज्ञान, तर त्याचा वापर करा थोडासा आणि नक्कीच योग्य तो निर्णय घ्या. एंजल्स काय मार्गदर्शन करतायत बघूया त्याच्यावर. थर्ड पार्टीची जी एनर्जी आहे ना, एक कुटुंबामध्ये दाखवते. दोन्ही कार्ड्समधून जर आलं ना, तर काही व्यक्ती, मी म्हटलं काही एनर्जी अजून अशी दाखवते की ते द्विधा मनस्थितीत आहे. तर तुम्हाला या मनस्थितीत नाही राहायचं आहे. जर तुम्हाला दिसतंय, चांगल्या गोष्टीची जाण आहे, तुम्हाला कळतंय की आपल्या कामामध्ये सुद्धा आणि आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा जर तिसरी व्यक्ती त्याचं कारण होत असेल आणि त्याच्यामुळे फक्त नुकसान आणि नुकसान होत असेल, आपण कुटुंबाला पण दुखावतोय, आपलंही नुकसान करून घेतोय, कामाच्याही बाबतीत नुकसान होतंय, तर तुम्ही मला सांगा की अशा नात्याची आवश्यकता आहे का? तर नाही, <laughs> अजिबातच नाही. स्वतःच्या कर्मावर आता खूप फोकस ठेवा. तुमच्या निर्णयावर आणि कर्मावर तुम्हाला फोकस ठेवायचा आहे. दोन्ही कार्ड्स मी ते पुन्हा एकदा दाखवते की एट ऑफ वॉन्ड्सचं पण कार्ड आलं आहे, त्याच्याखाली नाईट ऑफ कप्स, ओके. तर आणि ह्याचं पण कार्ड आलेलं आहे, the High Priestess, sorry, Eight of Wand आणि the high priestess. जसं तुमचं कर्म असेल ना, त्या स्पीडनी नक्कीच तुम्हाला मिळणार आहे. मला बरेचसे कमेंट्स येतात, काही कमेंट्स असे येतात, काही नाही, तुम्ही इतकं म्हणताय, आमच्या आयुष्यात काही बदल होताना दिसत नाही आहे. त्याला कर्माची साथ हवी आहे. काही जणांचं असं म्हणणं आहे, काही नाही आहे, आम्ही इतकं चांगलं वागूनसुद्धा आम्हाला हे, आणि बघा ते लोकं असं फसवतायत आणि वाईट, त्यांचं किती छान चाललं आहे. तर असं अजिबातच नाही आहे. जसं जसं कर्म त्याचा तो कर्माचा घडा तसाच भरत असतो. आपला चॅनल आहे सकारात्मक विचारांचा, ठीक आहे. कालच्यापेक्षा छान वाटतंय जरा आज. छान ह्याच्यासाठी वाटतंय की छान एनर्जी आली आहे. ॲक्च्युली तुमच्यामध्ये काय ताकद आहे ती दिसतीये. काही जणांनी असा क्विक एकदम निर्णय घेतला, नाही नाही हे योग्य नाही आहे, ते त्याच्यातून बाहेर पडलेले आहेत. काही जण अजूनही द्विधा मनस्थितीमध्ये आहेत, त्यांना अजूनही पास्ट आठवतोय, अजूनही ते सुटत नाही आहे. तर नाही, तुम्हाला त्याच्यातून बाहेर यायचं आहे. थर्ड पार्टीची एनर्जी खूप स्ट्रॉंग आली आहे आज कालच्यापेक्षा. मला असं वाटतंय सकारात्मक एनर्जी, सकारात्मक ऊर्जा ही 8 दिवस कंटिन्यू राहावी. थर्ड पार्टी मला उद्या दिसता कामा नाही आहे, बाहेर पडा त्याच्यातून.
चला, सद्गुरू स्वामी ओम, सद्गुरू समर्थ, आई जगदंब कायमच तुमच्याबरोबरही आहे, जशी ती माझ्याबरोबर आहे, ती सगळ्यांचीच आहे. ते आज काय सांगतायत पाहूयात. आत्ता जी एनर्जी आली आहे त्याच्यावरून त्यांचं मार्गदर्शन, बिग हॅपी चेंजेस नक्कीच येणार, ते तर मला समोर पण दिसत आहेत. येस, योग्य निर्णय घेतले तर take action, choose a new direction. Yes, ह्याची खूप गरज आहे. You are ready always. Peaceful resolution, ठीक आहे. Romance, I love this card. मला खूप असं छान वाटतं रोमांसचं कार्ड आले की. प्रेम असावं कुठल्याही नात्यात असतं ते, असं नाही बघणाऱ्याचा दृष्टिकोन आहे तो, असं नाही की स्त्री पुरुष, आई आणि मुलाचं आहे, आई आणि मुलीचं आहे, वडील आणि मुलाचं, वडील आणि मुलीचं कार्ड आहे, बहीण भावंडांचं नातं आहे. प्रत्येक नात्यामध्ये प्रेम असावं. ठीक आहे, जी गोष्ट आहे कुठेही वादविवादामध्ये जाऊ नका, प्रेमाने ती सोडवण्याचा प्रयत्न करा. याचा अर्थ वेगळा घेऊ नका. मी थर्ड पार्टीपासून लांब जायला सांगितलं आहे, तिथे प्रेमामध्ये तुम्ही अडकायचं नाही असं मला वाटतं. ही खूप स्ट्रॉंग ऊर्जा येते, एक सद्गुरूंकडून ते वेव्ज येत आहेत, ते मी तुमच्यापर्यंत पोचवते आहे. कदाचित आई जगदंबा पण मला ते सुचवत असेल. मी काल पण डिस्टर्ब होते, माझा व्हिडिओ नीट असा झालेला नाही आहे, कारण का खूप स्ट्रॉंग एनर्जी मला तशी दाखवते. छान, आज ते सांगताय की हो, जर तुम्ही योग्य तो निर्णय घेतला, जर तुम्ही सकारात्मक दिशेने पुढे चालत राहिला तर खूप छान चांगले बदल तुमच्या आयुष्यात, प्रोग्रेस करणारे बदल हे नक्कीच तुमच्या आयुष्यात तुम्हाला थोडंसं एका वेगळ्या मार्गाने, एका वेगळ्या विचारांनी जावं लागणार आहे. आणि बघा, बऱ्याच व्यक्तींचं असं असतं की मी एकटा करू शकतो किंवा मी एकटी करू शकते. आत्ताची एनर्जी अशी आली आहे की थोडीशी चुकीची साथसंगत, चुकीचं नाही मी म्हणता येणार, मी कोणालाहीच नावं ठेवत नाही, पण ज्या एनर्जीची गरज नाही आहे अशा एनर्जीबरोबर तुम्ही वावरताना दिसताय किंवा काम करताना दिसताय, तर थोडं ते चेंज करून बघा. खरी तुमच्या जवळची माणसं कोण आहे, तुमचं भलं करणारी कोण आहेत, तर त्यांच्या साथसंगतीने पुढे जा. कामामध्ये, तुमच्या विचारांमध्ये योग्य तो तुम्ही बदल करा. <clears throat> नवीन संधींसाठी, नवीन येणाऱ्या गोष्टींसाठी तुम्हाला तयार राहायचं आहे. जे काही तुम्ही नवीन नवीन नाही म्हणता येणार, पण तुमच्या विचारांमध्ये, एका विचार करण्याच्या पद्धतीमध्ये, निर्णय घेण्याच्या पद्धतीमध्ये तुम्ही बदल करताय. तुम्हाला तयार राहायचं आहे या गोष्टींसाठी. तुम्हाला निगेटिव्ह एनर्जीमध्ये जायचं नाही आहे.
सकारात्मक एनर्जीमध्ये जा, छान पूर्ण तयार राहा, सकारात्मक ऊर्जेसाठी तयार राहा, नवीन घडणाऱ्या गोष्टींसाठी तयार राहा की ज्या तुम्हाला असं वाटेल की नाही खूपच स्लो, म्हणजे या स्पीडने जर मी गेलो किंवा या स्पीडने जर मी गेले तर माझी प्रगती कधी होणार, माझी स्वप्न कधी पूर्ण होणार. काहींची स्वप्न मोठी असतात, अरे मुलांचं शिक्षण आहे, मुलांना वाढवायचं आहे, अरे माझं घर झालं पाहिजे, या स्पीडने किंवा या कामाने गेलो तर कसं होणार माझं. तर नाही, शॉर्टकट कुठेही नसतो. नशिबाच्या पुढे, नशिबाच्या बाहेरचं खूप जास्त मिळतं ज्यावेळेस सद्गुरूंची साथ असते. अशक्य हे शक्य करतील स्वामी कधी पण. पण तरीसुद्धा की पुन्हा तेच, मंगळ स्ट्रॉंग असला की कधी कधी म्हणजे चुकीच्या निर्णयांकडे जाऊ नका प्लीज. मी अजिबात तुम्हाला चुकीचं म्हणत नाही आहे. मी सांगितलं आहे ज्यांची ही एनर्जी नसेल त्यांनी ती सोडून द्या, पण थोडेसे योग्य निर्णय घ्या, योग्य दिशेने. हा काळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा दिसतो आहे. एक ज्याला आपण म्हणतो की टर्निंग पॉईंट आत्ता सध्या चालू आहे, आत्ता खूप सध्या महत्त्वाचा पॉईंट चालू आहे असं एकूणातच दिसतं आहे कालपासून मला. आणि ह्या पॉईंटवरून ज्यावेळेस तुम्ही पुढे जाल तर तुमचं जे काही पुढचं भवितव्य आहे, जे काही तुम्ही ध्येय ठरवलेले आहे ते याच्यावरच अवलंबून आहे. सद्गुरूंची साथ आहे, सद्गुरू समर्थ आपल्याबरोबर आहेच आहे. आई जगदंबेचा आशीर्वाद आहे, महालक्ष्मीचा आशीर्वाद आहे. तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात प्रेम राहू दे, सुख राहू दे, समृद्धी राहू दे, पैसा, जे काही तुमचे ध्येय आहेत, सकारात्मक छान ध्येय आहेत, ती सगळे पूर्ण होऊ देत, हीच आई जगदंबेचरणी प्रार्थना. सद्गुरू समर्थ स्वामी ओम. धन्यवाद.